नमस्कार शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेपासून, 15 ऑक्टोबर 2025 पासून पावसाचा अंदाज आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दिसत आहे. 15 तारखेपासून, 15 तारखेला संपूर्ण 11 जिल्हे विदर्भातील ढगाळ वातावरण राहील. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा ढगाळ वातावरण राहील. विदर्भातील 11ही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. फक्त अकोला, बुलढाणा आणि अमरावतीचा काही भाग वगळता आपल्याला संपूर्ण ठिकाणी पावसाचा अंदाज दिसत आहे. त्यानंतर मराठवाडामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव या भागात, तसेच पश्चिम भागात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या भागात आपल्याला पावसाचा अंदाज दिसत आहे सॅटेलाईट इमेजनुसार. तर 16 तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्रसुद्धा यात इन्क्लूड झालेला दिसेल. तिथेसुद्धा ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पाऊस, पश्चिम किनारपट्टीवर थोडाफार आणि उत्तर महाराष्ट्रातसुद्धा काही भागात. ठीक आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात तर लगातार आपल्याला 15 तारखेपासून पावसाची परिस्थिती आणि ढगाळ वातावरण दिसतच आहे. परंतु मागचा टप्पा जसा मुसळधार पावसाचा गेला तर त्या प्रकारे हा पाऊस राहणार नाही. त्यानंतर 18 तारखेला सुद्धा विदर्भ आणि मराठवाडा, 19 तारखेला सुद्धा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातही बऱ्याचशा भागात, पश्चिम किनारपट्टीवरील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर पश्चिम भागातील सातारा, सांगली, कोल्हापूर हा भाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्व भाग आहे तो आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी. ठीक आहे. यात जालना, संभाजीनगर, अहमदनगर या भागात फारसा प्रभाव याचा आपल्याला दिसणार नाही. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर याही भागात आपल्याला फारसा प्रभाव याचा दिसणार नाही. त्यानंतर पुणे, बीडचा उत्तर भाग, सोलापूर उत्तर भाग, धाराशिव उत्तर भाग याही भागात आपल्याला विशेष प्रभाव या पावसाचा आणि ढगाळ वातावरणाचा दिसणार नाही. पाऊस नाही राहणार, ढगाळ वातावरण राहील, पण पावसाचा प्रभाव तेवढा नाही राहणार जेवढा विदर्भ आणि विदर्भ लगतचा जो मराठवाड्याचा भाग आहे आणि नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर जो हा भाग आहे इथे जास्त प्रभाव याचा राहणार आहे. त्यानंतर 21 तारखेला सुद्धा, 22 तारीख हा कंटिन्यू आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. कंटिन्यू म्हणजे पाऊस थोडाफार येईल, परंतु वातावरण जे 15 तारखेपासून बनलेलं आहे ते 23 तारखेपर्यंत राहणार आणि 23 तारखेपासून आपल्याला ह्या वातावरणात म्हणजे ढगाळ वातावरण कमी झालेलं दिसेल आणि पाऊससुद्धा यावेळेस कमी झालेला दिसेल. आता हिंद महासागरात त्यानंतर आपल्याला एक लो प्रेशर पाहायला मिळेल आणि त्या लो प्रेशरचा प्रभाव आपल्या भारतीय कोस्टल लाईनवर कशा प्रकारे होईल हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण लो प्रेशर बनायला तो वेळ आहे आणि त्याचा ट्रॅक कसा राहील त्यानुसारच त्याचा परिणाम इंडियन कोस्टल लाईनवर राहणार आहे. तर त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्यावर चर्चा करू. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.